सोलापूर महानगरपालिकेच्या सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन एसएमसी आगामी निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाने निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. नेतृत्व सोलापूर शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी सुरू आहे. उमेदवार अर्ज पक्षाकडून सव्वीस प्रभागांतील इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेतले जात आहेत. पुढील प्रक्रिया, हे अर्ज छाननीसाठी प्रदेश कार्यालयाकडे पाठवले जात आहेत. ही माहिती गादेकर यांनी दिली आहे.
काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आमच्या पार्टीच्या वतीने, पक्षाच्या वतीने जे इच्छुक उमेदवार आहेत, महानगरपालिका निवडणूक निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते व पदाधिकारी जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी पक्षाने दहा डिसेंबरपर्यंत आमच्या कार्यालयात, राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात फॉर्म उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यांना भरायचा आहे त्यांना अशा पद्धतीचा छापेल एक फॉर्मॅटमधला फॉर्म आहे, तो इथं मोफत दिला जाईल.